उदय सामंत साहेब आणि महाराज गाडीतून बाहेर पडले. महाराजांना आम्ही सांगितलं की आम्ही सुधीरदादांकडून आलोय, सांगलीतून आलोय. महाराजांनी आम्हाला सांगितलं, मी एक तासात येतोय, तुम्ही इथे बसा. छत्रपती शिवाजी महाराज जय.
शिवाजी महाराज की जय.
धन्यवाद.
मी अध्यक्ष संजय चव्हाण यांना विनंती करतो की त्यांनी स्वागताचा पुष्पगुच्छ महाराज.
त्यांचे मी मंडळाच्या वतीने स्वागत करतो. एक छोटासा किस्सा आपल्याला सांगतो. दादांनी आम्हाला महाराज, आम्ही मंडळाचे अध्यक्ष संजय चव्हाण, आमचे शुभम चव्हाण पैलवान, शांतीनाथ कर्वे, अनिकेत खिलारे, आदित्य बोर्ले असे आम्ही पाच जण गेलो होतो. पण मनात एक धाकधूक होती की आपल्याला एका
हे आपल्या मंडळानं करत राहावं आणि पुढं सुद्धा म्हणजे आता घाडगे साहेबांनी सांगितलं की सांगली मला करायची आहे चांगली म्हणून मोदीजींनी इथं नारा दिलेला आहे. साहेब आपण दोनदा तीनदा निवडून आला म्हटल्यावर सांगली चांगली झाली तर असं म्हणावं लागेल. नाही, काम करायचं आहे पण शेवटी काम करण्यासाठी, चांगलं काम करण्यासाठी चांगली लोक निवडून यायला लागतात, हे महत्वाचं आहे. आणि आज चांगली लोक आपल्या माध्यमातून इथं निवडून आली, त्यामुळे नक्कीच काम चांगलं होईल. इकडं तिकडं थोडं पुढं मागं कामाचं नियोजन होतं, चालतं, पण शेवटी आपला प्रयत्न किती प्रामाणिक आहे आणि किती खरा आहे हे महत्वाचं असतं. शेवटी आपण पण आपलं एखादं घरातलं किंवा काही नियोजन करताना पण अगदी सगळं आपण ठरवतो तसं लगेच होतं किंवा सगळं ठरल्याप्रमाणे ज्या त्या जागी पीठ बसतं असं नाही, काही गोष्टी मागं पुढं होतात. त्यामुळं विकास कामांच्या बाबतीत पण नक्की तसंच आहे. आजचं काम थोडं उद्या होईल, पण आज एक आहे मी आपल्याला नक्कीच सांगू शकतो की आज या महाराष्ट्राची धुरा, या महाराष्ट्राची जबाबदारी एक जाणता नेता ज्याला आपण म्हणू असे देवेंद्रजींच्या हातामध्ये आहे. आणि आज आपले मुख्यमंत्री हे नुसत्या एका कुठल्या विभागाचे प्रतिनिधित्व नाही करत, हे महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतात. आज त्यांना मुंबईला काय पाहिजे माहिती आहे, त्यांना सांगलीला काय पाहिजे माहिती आहे, त्यांना नागपूरला काय पाहिजे माहिती आहे. आज मी लातूरचा पालकमंत्री आहे, मी तीन दिवस लातूरमध्ये होतो, त्यांना लातूरला काय पाहिजे माहिती आहे. त्यांनी आताच लातूरचं अभियांत्रिकी विद्यालय मंजूर करून दिलं गव्हर्नमेंटचं आत्ताच्या या मागच्या दोन कॅबिनेट. त्यामुळं आज हा आपला नेता हा नुसता एका विभागाचा नाही, तुम्ही बघा बाकीचे सगळे नेते हे विभागापुरते मर्यादित राहिले, जिल्ह्यापुरते मर्यादित राहिले. आज देवेंद्रजींचं जर आपण नेतृत्व बघितलं तर हे राज्याचं नेतृत्व आहे. आज त्यांना राज्य या राज्याला काय गरज आहे, कोकणात काय गरज आहे किंवा उत्तर महाराष्ट्र आपण म्हणतो जळगाव वगैरे खानदेश असू दे तिथं काय गरज आहे, सगळ्या गोष्टी आज देवेंद्रजींना या राज्याच्या दृष्टीने माहीत आहेत. त्यामुळे नक्कीच घाटगे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे सांगलीच्या बाबतीत सुद्धा आजच्या आपल्या या शासनाच्या माध्यमातून आणि देवेंद्रजींच्या माध्यमातून सकारात्मक पावलं टाकली गेलीत आणि पुढं सुद्धा अजून जोमानं पावलं टाकली जातील हा शब्द या निमित्तानं आपल्या सर्वांना मी देऊ इच्छितो.